नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, हे अगदी खरंच. पण हीच मुलं जेव्हा घरात गोंधळ घालतात तेव्हा मात्र संपूर्ण घर डोक्यावर घेतात. अशाच एका चिमुकलीने जुन्या पुराण्या औषधाच्या बाटल्या हातात घेऊन असं काही केलं की व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. घरात लहान मुलं असली की खूपच सांभाळून राहावं लागतं. घरातील वस्तू अशा ठिकाणी ठेवाव्या लागतात की त्यांच्या हाताला येणार नाहीत. सध्या अशाच एका चिमुकलीच्या हातात जुन्या पुराण्या बाटल्या सापडल्या, पण तिने पुढे काय केलं ते तुम्ही बघाच.
ही सकाळची औषध, ही गुड नाईटची औषध, ही सकाळची औषध माहित आहे तुला?
नाही.
ही सकाळची औषध दाणे हे.
अच्छा, दोन औषध घेते का तू?
हा.
औषध छान असते.
याला झाकण दोन दोन लावणार.
अच्छा, हो का?
मग सांडून तर अशी,
हो, सांडून जाईल ना.
मग अशी सांडून जाईन तर मग तिलकन गाळ खराब होऊन जाईल.
हो ना. हो.
मग मग पायाने गाळ धुवा लागल ना.
हो काय?
हाव हाव, धुवा लागल, पुसपास करा लागल, पुसा लागल, पाणी पाणी टाका लागल घरात.
अरे बापरे. हा. अरे बापरे, घरात पाणी टाकावं लागेल?
हो.
बापरे.
मग मग इकडे तिकडे किचन मध्ये सांडून जाईन.
असं. हो काय?
मग मग पलटाकडे सांडून जाईन, इकडे सांडून जाईन, तिकडे सांडून जाईन, इकडे सांडून जाईन, गाडीवर सांडून जाईन तो.
हा. हो ना, मग कसं करू आपण?
गाडीवर सांडून जाईन, इकडे सांडून जाईन, खाली सांडून जाईन, मग गाडीवर अशी सांडून जाईन. मग कसं करू आपण?